अहमदनगर शहरातील माळीवाडा बस स्थानकासमोर लागली आग. आग लागलेली माहिती समजताच अग्निशामक बंब घटनास्थळी दाखल. अहमदनगर शहरातील माळीवाडा बस स्थानकासमोर दुपारी 12:30-1च्या सुमारास आग लागली. या लागलेल्या आगीमुळे माळीवाडा परिसरामध्ये गोंधळ उडाला असून उज्ज्वल नगर येथील मोकळ्या पटांगणात ही आग लागली होती. ही आग उष्णतेमुळे लागली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले व काही वेळेतच आग आटोक्यात आणण्यात यशस्वी झाले.
अंबर प्लाझा या ठिकाणी आपण पाहिलंय की अंबर प्लाझा बिल्डिंगच्या पाठीमागं जो ओपन स्पेस आहे, त्या ओपन स्पेसमध्ये मोठ्या प्रमाणात इथं पाईप जे आहेत, पाईप या ठिकाणी स्टोअर करून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर इथलच्या मोकळ्या जागेमध्ये मोठ्या प्रमाणात झाडी झुडपी आणि वाढ आहे. तसं जर पाहिलं तर उन्हाळ्याचे असल्यामुळे या ठिकाणी कदाचित मे बी कशामुळे आग लागली हे निश्चित कारण सांगता येत नाही, पण कोणी सिगरेट म्हणा किंवा विडी याच्यामुळे कदाचित या ठिकाणी येऊन चुकून ते टाकले असेल, ते आग लागण्याची शक्यता नाही. परंतु ओपन स्पेस असल्यामुळं या ठिकाणी कचराही मोठ्या प्रमाणात जातो. त्या कचऱ्यामध्ये काय फ्लेमेबल मटेरियल असू शकतंय. त्याच्यामुळे मी लोकांना असं म्हणेल की सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, उष्णता वाढत चालली आहे, तर ज्या ज्या ठिकाणी असे काही रॉ मटेरियल असतील तर ते त्यांनी एक सेग्रिगेट करून सुरक्षित ठिकाणी ठेवावे, ज्याच्यानं आगीच्या दुर्घटना होणार नाहीत. आणि अग्निशमन विभागाला जर आग लागली तर निश्चित तुम्ही त्या ठिकाणी अग्निशमन विभागाला पाचारण करावं, ती आग नियंत्रणात आणली जाईल. धन्यवाद.